नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपल्याला एक trendy, सध्याला खूप ट्रेंडमध्ये असणारी स्लीव शिवायची आहे. त्यासाठी जी काहीही तुमची बाही लांबी आहे त्याच्यामध्ये जर खाली पट्टी लावायची आहे, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्राचं असं घडीमध्ये आता आपल्या इथं शिवणात वगैरे जातं, त्यामुळं कटिंग करताना जर तुम्ही 9ची घडी घेत असाल तर 10ची घडी घ्या. या प्रकारे हे आधी पेपरवरती कटिंग करून घ्या. 10 इंचावरती एक खूण करून घ्या. आणि मुख्य म्हणजे ह्याच्या खाली जर तुम्हाला पट्टी करायची असेल बाहीच्या खाली, जी काही 3 इंचाची करायची असू देत, 4 इंचाची करायची असू देत, ते वजा करून राहिलेलं माप करा. आता मी काय केलं, जो दुसरा एक पेपर आहे, हे पेपर कटिंग चाललंय आपलं आत्ता. 10 इंचावरती बाही जी मेन आहे त्याच्यावरती खूण करून घेतली, कारण ही 3/4 स्लीव्ज आहे. 10 इंचावर खूण करून क्रॉस केला एक दुसरा न्यूजपेपर, हा वेगळा पेपर आहे आपला, तुम्ही न्यूजपेपर घेतला तरी चालेल, तुम्हाला दाखवायला सोपं पडावं म्हणून मी हा पेपर वापरतीये. क्रॉस घडी केली आणि मी कसं ठेवतीये ते बघा, त्रिकोण तयार होईल अशा रीतीनं आपल्याला 10 इंच बरोबर येईल अशा रीतीनं ठेवून घ्यायचंय. तिथं आता तुम्ही इथं चिकटपट्टी लावू शकता. मी इथं आता टाचण्या, सुया जे काही माझ्याकडं आहे ते लावून इथं पॅक करून घेतेय. फक्त एवढंच लक्षात ठेवा की बाही लांबी 10 इंच आहे, तिथं एक खूण केलेली आहे मी पेननं, आणि तिथपासून वरती हा त्रिकोणी जो कडेचा भाग आहे एक्स्ट्राचा तो यायला पाहिजे आपल्या बंद घडीकडं. म्हणजेच बाहीचा वरचा जो फुगा आहे, जे फ्लॉवर तयार करायचे त्या त्रिकोणामध्ये ते फ्लॉवर तयार होतं. सगळीकडून टाचण्या लावून घेतल्यात मी आणि आता कटिंग करून घेते. परत एकदा सांगते, तुमची जी काहीही बाही लांबीची घडी घेणार आहात त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून घ्या, कारण आता हे जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा बघाल की खालच्या साईडला, वर नाही पण खालच्या साईडला थोडंफार कमी होतंय, जे दंडघेर मनगटघेर येतोय तिथं 1 इंच कमी होतं, त्यामुळं तिथं घेताना वाढवून घ्या. आता मेन फॅब्रिकचीही मी डबल घडी घेतलेली आहे.
त्याच्यावरती हे जे पेपर कटिंग आपण केलंय ते कापून घेऊयात. इथं घडी वगैरे काहीही येणार नाही, दोन्हीही भाग हे सुट्टे सुट्टेच येणार आहेत. हे कापताना अगदी जसंच्या तसंच कापायचं, कुठंही एक्स्ट्राचं मार्जिन वगैरे ठेवायचं नाही. ह्याच पद्धतीनं तुम्ही आणि मगाशी जे बाहीचं कटिंग केलं होतं ना ते अस्तरसाठी ते कटिंग करून घ्यायचं बाहीचं, म्हणजे जे मेन बाहीचं कापलेलं का नाही आपण एक्स्ट्राचं न ठेवता ते अस्तरचं कापून घ्यायचं. जर अस्तरची स्लीव्ज असेल तर, अस्तरची स्लीव नसेल तर ह्याच बाह्या तयार होणार आपल्या. आता हा शेप दिसताना तुम्हाला जरा वेगळाच वाटत असेल, पण आता आपण कसं काय शिवतोय ते बघूयात. आता बघा हा जो त्रिकोण आला हा मी दाखवतीये बघा, इथून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता मशीनवरती पुढचं दाखवते. अस्तरची बाही कापलेली मी आत्ता तुम्हाला दाखवलं. आता पहिल्यांदा हा जो एल साईज म्हणूयात आपण त्याला, अर्धा इंच मार्जिन सोडून आपण टीप मारून घेऊयात. जिथं कोन आलाय तिथं सुई आत घातली मी आणि परत बाहेर काढली. आधी बघून घेतलं मी नीट होतंय का, तर नीट होतंय. आता आपल्याला दुसरी जी साईड आहे ही एक साईड आत्ता आपण टीप मारून घेतली. आता ही जी साईड आहे त्रिकोण केला ना आपण, ती ही साईड आहे, इथंही टीप मारून घेतली. मार्जिनमध्ये मी अर्धा इंच धरलेला आहे. छटका मारायचा, जिथं जिथं कोन येत आहे तिथं तिथं चटके मारायचे. आणि आता हे पलटी करतानाच तिथं आपल्याला एक फ्लॉवरचा शेप म्हणजे 3-4 लेयर असे बनवून घ्यायचे. इथं मी 4 लेयर बनवून घेते, तुमच्या चॉईसप्रमाणे इथं तुम्ही पण 4 लेयर बनवलं कीच ते फ्लॉवर दिसतं. हे असं आपोआपच तयार होतं, थोडंसं आपल्याला हातानं आकार द्यायला लागतो. याला फिनिशिंग येण्यासाठी इस्त्री करून घेतली, कारण मध्यभागी जोड आलाय ना खाली, ते नीट दिसावं म्हणून. आणि आता अस्तर जॉईंट करण्यासाठी सरळ कापडावरती अस्तर ठेवलंय आणि आता अर्धा इंच हे जॉईंट करून घेतलं अस्तर. अस्तर जॉईंट करताना कच्ची टीप वापरायची, म्हणजे आपल्याला कुठं झोळ वगैरे आला तर ते पटकन काढून टाकता येतं. आता हे आपल्याला आपलं जे अस्तर आहे त्याला हा जो आपण फुलाच्या आकाराचा शेप दिलाय रोजचा किंवा गुलाबाच्या फ्लॉवरचा, तो तसाच कायमस्वरूपी राहावा याच्यासाठी ते अस्तरला टाके घालून शिवून घ्यायचं. हे काम हातावरतीच करायचं.
ही स्लीव सध्याला खूप ट्रेंडमध्ये आहे. ब्लाऊजला तसेच ड्रेसला ही स्लीव खूप छान दिसते, पण ह्याच्यासाठी कापड थोडं एक जास्तच एक्स्ट्रा लागतंय. हेच जर छोटी 5 इंचाची 6 इंचाची स्लीव करायची असेल तर जो साड्यांमध्ये ब्लाऊज पीस येतो त्याच्यामध्ये होऊन जातं. मी कसे हे टाके पॅक करते हे तुम्ही नीट बघून घ्या. तो जो शेप आपण दिला आहे त्या शेपमध्ये अस्तर जे खाली आहे तिथपर्यंत हे टाके घालून त्या फ्लॉवरला आपण पॅक करून घेऊयात. म्हणजे आपण घातल्यावरती आपल्याला ते असं सारखं हातानं करत बसायला लागणार नाही, त्याला त्याचा एक प्रॉपर शेप मिळून जाईल. माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, माझं सांगितल्यामुळं जर तुम्हाला ही स्लीवची trendy फॅशन कळली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब अनेक जणांनी केलेलं नाही आहे, तरी जाण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीत जर कुणाला ही व्हिडिओ शेअर करावीशी वाटली तर नक्की शेअर करा. हे मागच्या साईडनं आपण टीप घालून पॅक करून घेऊयात. माझे बरेचसे व्हिडिओ मी चॅनलवरती रोज अपलोड करते, सर्व व्हिडिओ बघत जावा. आपणच हातानं त्याला व्यवस्थित शेप द्यायचा. आणि आता हे ऑप्शनल आहे, आपल्याकडं एखादा मोती असेल किंवा तुमच्या आवडीनं काही असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता. माझ्याकडं मोती होता तो मी लावून घेतला आहे. ह्या स्लीव्जला आता खाली पट्टी लावली मी, 4 इंचाची पट्टी एक्स्ट्राची लावून घेतली आहे. ही ऑप्शनल आहे, ही त्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी लावून घेतली आहे. हे याची गरज नाही. आता स्लीव घातल्यावर कशी दिसते त्याचा लुक बघा, इतकी सुंदर आणि इतकी trendy. तुम्ही ही स्लीव नक्की ट्राय करा. याची शिलाई आपल्याला भरपूर मिळते, 100 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे हे शिवताना, ही बाही शिवताना. शिवायला सोपी आहे, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही अडलं तरी कमेंट बॉक्समध्ये विचारा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये आवडली सांगा, नाही आवडलं तर नाही आवडली सांगा. चला आज इथंच थांबते, परत भेटूयात अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.